चला तर मित्र हो, तुम्ही कधी पोलीस स्टेशनला गेला आहात का?
मित्र, आपण कधी पोलीस स्टेशनला गेला आहात का?
तर आज मी तुम्हाला माझ्या पोलीस स्टेशनचं सैर करून दाखवतो.
चला तर मी आज आपल्या पोलीस स्टेशनला मी तुम्हाला घेऊन चालतोय. हे आहे माझं पोलीस स्टेशन, जुनी कामठी, नागपूर शहर.
माझ्या पोलीस स्टेशनबद्दल माहिती तर आपल्याला हे आहे माझं पोलीस स्टेशन, पोलीस स्टेशनचा मुख्य गेट.
बघा, पोलीस स्टेशनच्या प्रवेशद्वारावरच मोठ्या अक्षरात पोलीस स्टेशनचं नाव लिहिलेलं आहे, जुनी कामठी पोलीस स्टेशन.
आणि आता आपण आतमध्ये जाऊया.
चला तर आपण आतमध्ये जाऊया. ही आहे मोकळी जागा.
तर इथे हे आमची पोलीस स्टेशनची आमची पर्सनल रूम आहे.
यामध्ये आमच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब यांचे वाहन ठेवलेलं आहे.
यामध्ये आमच्या पोलीस स्टेशनचे जे सिनियर पी I असतात ते इथे बसतात.
नंबर बघा, पाठ करून घ्या. इथून हे पुढे जे आहे हे आहे स्टेशन हाऊस.
हे आहे स्टेशन हाऊस.
ही आहे माझी खुर्ची. माझी आज ड्युटी असल्याने मी व्हिडिओ काढत आहे, त्यामुळे माझी खुर्ची आपल्याला खाली दिसत आहेत.
हे त्याला स्टेशन हाऊस म्हणतात. हे जे चेअर जे आहे, इथे जे सिनियर सिनियर पी ओ असतात, जे ऑफिसर ते इथे बसतात.
इथेच आम्ही सगळ्या लोकांच्या तक्रारीचे निवारण करत असतो, तक्रारी आम्ही लिहित असतो. माझ्या मदतीला हे आहेत माझे सिनियर डोनाल्ड मेजर.
माझ्या मदतीला इथे हे अंमलदार साहेब,
तीस वर्षांच्या नोकरीचा यांना अनुभव आहे, खूप चांगले व्यक्तिमत्व आहे.
आमचे अंमलदार त्यांच्या मदतीला असतात. अंमलदार साहेब इथे बसतात.
ते आहेत आमच्या रोशनीताई, नेहमी त्यांच्या कामात व्यस्त असतात.
हे आहे आमचे सी सी साहेब, सी सी अंमलदार काम चालू असतात.
सी सी टी एन एसला नेहमी त्यांची ड्युटी असते. तर इथून मी तुम्हाला आमच्या पोलीस निरीक्षक साहेब यांच्या चेंबरकडे घेऊन जातो.
इथून मी आपल्याला हे हे माझं पोलीस निरीक्षक साहेबांचं चेंबर आहे.
हे आहे पोलीस निरीक्षक साहेब यांचं चेंबर. साहेबांचं लक्ष नाही आहे, चला ठीक आहे.
पोलीस निरीक्षक साहेब असतात.
नंतर आता मी आपल्याला दाखवतोय पोलिसांचा हवालात.
इथे मी रूम आपल्याला दाखवू शकतो.
या हवालातमध्ये आजपर्यंत कितीतरी आरोपींना आम्ही डांबून ठेवलेलं आहे.
आमच्या या रूममध्ये जे
थोडंसं गोपनीय असल्याने मुख्य रूम मी हवालात आपल्याला दाखवली आहे, पण तरी समजून घ्या, ही आहे आमचं हवालात कक्ष.
ते आतमध्ये असतात. प्रवेशद्वार ती रूम आहे ते गुन्हे असते.
त्यानंतर आमची एक महत्त्वाची रूम आहे, जिथे आमच्या अधिकाऱ्यांचे, कर्मचाऱ्यांच्या ड्युट्यांचे रेकॉर्ड्स ठेवले जातात, सुट्टीचे आमचे रेकॉर्ड्स ठेवले जातात, आमच्या वैद्यकीय रजेचे रेकॉर्ड ठेवले जातात.
ही आहे ड्युटी आहे आमच्या कर्मचाऱ्यांची, त्यांची ही रूम आहे.
तर याला म्हणतात ड्युटी मुन्शी रूम. तर इथून पुढे जी रूम आहे ती आहे आमचे खुफियाचे रूम.
ही आमचे अंमलदार असतात. हे सर्व आमच्या अंमलदार जे असतात इथे ड्युटीचं कामकाज चालतं.
चल चला तर मग खुफियाच्या रूमकडे आपल्याला घेऊन जातो.
हे आहे आमची गोपनीय कक्ष.
खुफियाचे रूम म्हणजे इथं सर्व लोकांचे पासपोर्ट्स असेल किंवा कॅरेक्टर सर्टिफिकेट असतात, ते सर्व या रूममध्ये आपल्याला मिळतील.
त्या गोपनीय शाखेमध्ये सर्वांचे रेकॉर्ड्स इथे तयार केले जातात.
त्यानंतर पोलीस निरीक्षक साहेब यांना मदतीला एक व्यक्ती म्हणून एक अंमलदाराची नेमणूक असते, त्याला म्हणतात पी एस ओ रायटर.
ही रूम आहे पोलीस बाजूला. इथे आमचे सिनियर पी I असतात, त्यांच्या रायटर असं
तर ही आहे पी एस ओ रायटरची रूम. काही दिवसापासून ते सुट्टीवर असल्याने त्यांची रूम बंद आहे.
सिनियर पी आयच्या रायटरची ही रूम आहे.
चला तर मी ही रूमसुद्धा आपल्याला उघडून दाखवतो. हां, भरपूर धूळ आहे, ठीक आहे, समजून घ्या.
आज ते सुटलेलं आहे, त्याच्यामुळे रूम बंद आहे.
तर ही आहे आमच्या पोलिसांचे दुय्यम पोलीस निरीक्षक यांचे कक्ष.
ही आमच्या अधिकाऱ्यांची कक्ष आहे.
साहेब सुट्टीवर आहे, त्याच्यामुळे ती रूमसुद्धा आज बंद आहे.
यांचं कार्यालय आहे.
आता मी आपल्याला घेऊन जातो जिथे संपूर्ण गुन्ह्याचे रेकॉर्ड्स ठेवले जातात, ती रूम म्हणजे आमची रेकॉर्ड्स रूम.
हे आमचं रेकॉर्ड रूम.
या ठिकाणी सर्व गुन्ह्यांचे F I R, N C R, दोषारोपपत्र यांचे सर्व रेकॉर्ड्स इथे ठेवले जातात.
पोलिसांचे सर्व रेकॉर्ड्स इथे ठेवले जातात.
हे जे मोठ्या मोठ्या रॅक्स दिसतात याच्यामध्ये पोलिसांच्या निर्मितीपासूनचे सर्व रेकॉर्ड्स इथे ठेवलेले असतात.
रूम आहे. इथे जेव्हापासून पोलीस स्थापन झाली त्याची कुठे तक्रारी असणे सर्व इथे रेकॉर्ड्स ठेवले जातात.
आता मी आपल्याला घेऊन जातो मुद्देमाल कारकून यांच्या रूमकडे.
इथून पुढे आपल्याला मी घेऊन जातो.
ही सर्वात महत्त्वाची रूम आहे. सर्व गुन्ह्यातील जप्त मुद्देमाल या ठिकाणी ठेवलेला असतो.
हे आमचे मुद्देमाल कारकून,
हे आहेत आमचे मुद्देमाल कारकून आणि या आहेत आमच्या पगारपटाच्या विनाताई.
हे आमचे मुद्देमाल कारकून, आमच्या पगारपट्टा काढणारे ताई, आमचे सर्वांचे पगार यांच्यावर आहे.
सर्व लोकांचे पगार काढण्याचे काम आमच्या विनाताई करतात.
ते आमचे पगार काढतात.
चला तर आता माझ्या रूममध्ये घेऊन जातो. ही आहे माझी रूम, म्हणजे आमच्या अधिकाऱ्यांची रूम.
तर ही आमची दुय्यम अधिकारी कक्ष आहे.
सर्व जे आम्ही दुसरे दुय्यम अधिकारी असतो ते मागं जे आमचे महाराज आहेत, महाराजांच्या मागे छोटीशी रूम आहे, तिथे आम्ही रेस्ट करतो.
या खुर्चीला मी बसतो, इथं ही माझी जागा आहे. इथे आतमध्ये जे आहे पोलिसांची रेस्ट रूम आहे.
तर ही आहे आमच्या पोलीस स्टेशनचा मागचा पॅसेज.
इथे पोलीस स्टेशनचा हा मागचा भाग.
पॅसेज खूप मोठा आहे. खूप सारे आपल्याला इथं वाहनसुद्धा दिसतील.
ज्या गाड्या आहेत या सर्व गाड्या आहेत.
हे वाहन आहेत, लावारीस आहेत, काही गुन्ह्यातल्या चोरीचे वाहन आहेत, कुठे ॲक्सिडेंटचे वाहन आहेत. तर सर्व जे वाहन आहेत ते आम्ही इथं जमा करत असतो.
गुन्ह्यातल्या असलेल्या ॲक्सिडेंटच्या असेल, कुठल्या गुन्ह्यातल्या चोरीच्या असेल, सर्व ज्या आहेत त्या सर्व इथे ठेवल्या जातात.
तर आता मी घेऊन जातो आपल्याला डी बी रूममध्ये. ही सर्वात महत्त्वाची रूम आहे. पोलीस खात्यात नवीन आलेल्या कर्मचाऱ्यांना या डी बीमध्ये काम करण्याचं खूप सारं उत्सुकता असते.
इथे जे आहे डी आहे इथे आहे पोलिसांच्या
हे आहेत आमचे मधुकर मेजर, या डी बी टीमचे प्रमुख.
सर्व काम चालू या कामात आमचे पाणी हे कामात असतात.
आरोपींना शोधून आणणं हे त्यांचं मुख्य काम आहे. हे आहेत आमचे पांडेजी, मिसिंग पथकाचे प्रमुख. आणि ही आहे महिलाची रेस्ट रूम.
हा आहे हे जे आहे आहे रेफरन्स टाईप आहे.
मागचा जो दरवाजा दिसतो तिथून सुद्धा आम्ही येणं जाणं करतो आणि इथं आमची सावलीत वाहनं ठेवतो.
ही ऑप्शन आपली अंमलदार येऊन इथं गाड्या वगैरे पार्क केल्या जातात. तर मित्र, कसं आमचं पोलीस कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा.
आता मी आपल्याला आमच्या वायरलेस रूमकडे घेऊन जातो. आपण नेहमी वायरलेसचा आवाज आपण ऐकलाच असेल, प्रत्येकाला वायरलेसचा आवाज परिचित आहे.
एक सॉरी एक आपल्याला ही आहे आमची वायरलेस.
तर ही आहे आमची वायरलेस कक्ष आणि आपल्या डोळ्याने दिसेल. हा बघा, हा जो दिसतो निळा लाईट जो करतोय तो आहे वायरलेस संच.
ही वायरलेस रूममध्ये सर्व वायरलेस संच आहे.
वरिष्ठांकडून येणारे जे मेसेज असतात ते वायरलेस कंट्रोल रूममधून आम्हाला मिळते.
वायरलेसचं कम्युनिकेशन सर्व इथे होतं.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ?
एकूण कसं वाटलं आपल्याला पोलीस स्टेशन तुम्हाला आपल्या कमेंटमध्ये सांगू शकता.
पहिला ब्लॉग आहे आपला, काहीतरी चुका असतील तर त्या क्षमा करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
जय हिंद.
जय हिंद.